शहराच्या मध्यवस्तीत येणारा प्रभाग क्रमांक 6 यामध्ये नगरसेवकांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे. या प्रभागात एक सर्वसाधारण, एक सर्वसाधारण महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि अनुसूचित जाती असे आरक्षण पडले आहेत. यामध्ये सीता कॉलनी, सिद्धार्थनगर, जुना बुधवार तालीम, तोरसकर चौक, ब्रह्मपुरी, कोकणे मठ, पंचगंगा तालीम, जैन मठ, उत्तरेश्वर पेठ, दुधाळी, धोत्रे गल्ली यांचा समावेश आहे. या प्रभागात सध्या तरी 8 नगरसेवकांसह काही नवीन चेहरे निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. यामध्ये माजी नगरसेवक प्रकाश गवंडी, माजी नगरसेवक नंदकुमार मोरे, माजी नगरसेवक प्रतापराव जाधव यांच्यासह दिगंबर फराकटे, धनंजय सावंत, नागेश घोरपडे, महेश कदम, वंदना आयरेकर यांचाही समावेश आहे. याशिवाय राहुल गाटगे, दीपक काटकर, अरुण घरपणकर, निलेश हंकारे, स्वाती लिमकर, नेपोलियन सोनुले या प्रभागातून इच्छुक आहेत. सध्याची स्थिती बघता अजून काही इच्छुकांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, प्रभाग क्रमांक 6 मधून लोक कोणाला संधी देतील ते आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Vishay Haard चॅनेलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.